आवाज सुनता हर किसी की ना ही भूला कौन हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो.
NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
कुंडली काय सांगू शकते भाग सव्वीसमध्ये मी आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. चला तर पाहूया या भागामध्ये आयुष्मान आयुष्मान अल्पायू आहे का, दीर्घायू आहे की मध्यायू आहे? तो व्यक्ती पूर्ण आयुष्य जगेल की अल्पायुमध्येच त्याचा मृत्यू होईल, मध्यायुमध्येच मृत्यू होईल, हे कुंडलीच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न असतो. जीवन मृत्यू संघर्ष हार जीत म्हणजे एखादी व्यक्ती खूप सिरियस आहे, त्याचा जीवनाशी संघर्ष सुरू असतो, मग तो तिथे जिंकेल की हारेल हे आपण कुंडलीच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो. मृत्यू केव्हा? सहसा मृत्यूसंबंधी कालनिर्णय करायचा नसतो किंवा मृत्यूसंबंधी भाकीत करायचं नसतं, पण मृत्यू केव्हा हे सुद्धा सांगता येतं. मरणाचे स्वरूप, मृत्यू कोठे होईल, मरणाचे स्वरूप काय आहे, को कोणत्या पद्धतीने मृत्यू होईल आणि मृत्यू कोठे होईल, मृत्यू कसा येईल, मृत्यूसमयी मृत्यूसमयी शारीरिक स्थिती आणि अवस्था काय असेल, मृत्यूची कारणे, मृत्यू कसा येईल, मृत्यूची कारणे काही ठोकताळे असतात, त्याच्या माध्यमातून काही ठोकताळ्यांच्या मार्फत आपण माहिती देऊ शकतो. एकदम शांत मृत्यू येईल का, म्हणजे झोपल्या ठिकाणीच जागेवरती मृत्यू येणं, त्याला शांत मृत्यू म्हणतात, तसा मृत्यू होईल का, की दीर्घ आजाराने मृत्यू होईल, अचानक मृत्यू होईल का, म्हणजे ताप आला, डिसेंट्री झाली आणि अचानक मृत्यू झाला, तसं काय योग आहे का, ऑपरेशन, आग, खून, दंगल, अपघात, स्फोट, ॲसिड, दाहक विकारामुळे मृत्यू होईल का, हेही आपण कुंडलीच्या माध्यमातून सांगू शकतो. पाणी, डिहायड्रेशन, मूत्राशयाचे विकाराने मृत्यू आहे का, किंवा एखाद्या ढिगाऱ्याखाली गाडले जाणे आणि त्यात मृत्यू होणे, किंवा जळून मृत्यू होणे, असे काही योग आहेत का? गुदमरून मृत्यू होणे, विमान अपघातामध्ये मृत्यू होणे, जातकाचा मृत्यू प्रथम की त्याच्या जोडीदाराचा मृत्यू प्रथम प्रथम म्हणजे पतीपत्नीमध्ये कोणाचा मृत्यू अगोदर होईल, वाहनापासून भय आहे का, मृत्यूयोग बाळाचे काय होईल, आयुष्याचा आयुष्याच्या शेवटी तब्येत कशी असेल, अपघात आहे की आत्महत्या आहे की खून आहे, हे सुद्धा कुंडलीच्या माध्यमातून सांगता येऊ शकतं. तर भाग सव्वीसमध्ये एवढीच माहिती. भाग सत्तावीस घेऊन लवकरात लवकर मी आपल्यासमोर हजर होईल. धन्यवाद. Thank you. आभारी आहोत. ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या Navyug Practical Adhunik True Astrology चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.